shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्या प्रकरणी बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन अर्ज येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एच शेख यांनी नामंजूर केला आहे. राजेंद्र गांधी यांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अठ्ठावीस कर्ज प्रकरणातून बँकेची एकशे पन्नास कोटीची फसवणूक झाल्याची ही फिर्याद होती. पोलिसांनी त्यानंतर बँकेच्या सर्वच कर्ज प्रकरणाचे फॉरेन्सिक ऑडिट केले. त्यातून आता पासष्ट प्रकरणातून दोनशे एक्क्याण्णव कोटीचा घोटाळा झाल्याचं उघड झालं आहे. येथील आर्थिक गुन्हे शाखेकडून या गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या मनावर चांगले संस्कार होण्यासाठी विशेष श्रमसंस्कार शिबिर महत्त्वाचे आहे. यातूनच ग्रामीण भागातील समाज जीवन, त्यांची संस्कृती आणि त्यांच्या समस्या समजतात. अपेक्षित ध्येय साध्य करण्यासाठी प्रामाणिकपणा आणि कष्ट महत्त्वाचे असतात. श्रमदानातून मूल्यांची जोपासना होत असते, असे प्रतिपादन अहिल्यानगर जिल्हा विद्यालय प्रसारक समाज संस्थेचे सचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील यांनी केले. New arts commerce and science college Ahmednagar या कनिष्ठ महाविद्यालयाचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर श्रीराम विद्यालय राळेगण म्हसोबा येथे नुकताच पार पडले. शिबिराच्या समारोपाप्रसंगी ॲडव्होकेट आठरे हे बोलत होते. नगर पुणे रस्त्यावरील हॉटेल कन्हैयाच्या पार्किंगमध्ये मोटार कार उभी करून रितेश पटवा यांचे कुटुंब विश्रांतीसाठी थांबले होते. तीन अनोळखी व्यक्तींनी त्यांना उठवले. मोटारीचा दरवाजा उघडताच मारहाण करून महिलांच्या गळ्यातील चार लाख साठ हजारांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. काल घडलेल्या या प्रकाराबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रितेश सुरेश पटवा यांनी पोलिसात फिर्याद दिली. पटवा व त्याचे कुटुंबीय मोटारसायकलीने नातेवाईकांच्या लग्नाला पुण्याला गेले होते. मंगळवारी दुपारी विवाह सोहळा आटपून ते नगर मार्गे पाथर्डीकडे जात होते.
विधान भवन गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड जाहीर होताच अहिल्यानगर शहर भाजपातर्फे ढोल ताशांचा गजर जयघोष करत स्वागत करण्यात आले. भाजपाचे झेंडे फडकवत पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना लाडू वाटून आनंद व्यक्त केला. जय श्रीराम, भारत माता की जय, एकच भाऊ देवा भाऊ अशा घोषणा दिल्या. लक्ष्मी कारंजा येथील भाजप कार्यालय ते चौपाटी कारंजा येथील स्वतंत्रवीर सावरकर यांच्या पुतळ्यापर्यंत विजयी मिरवणूक काढण्यात आली. भाजपचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या नेतृत्वाखाली आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या नेतृत्वाखाली आनंदोत्सवात मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे बनावट जात वैधता प्रमाणपत्र दिल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी अश्विनी यशवंत दळवी हिच्या विरोधात तोफखानी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या दक्षता पथकाचे पोलीस निरीक्षक अजित नथू सावळे यांनी फिर्याद दिली आहे. गौरव यशवंत दळवी यांच्या नावाने तयार करण्यात आलेले बनावट जात वैधता प्रमाणपत्र अश्विनी दळवी यांनी त्यांच्या कुणबी जाती दावा शैक्षणिक प्रकरण दाखल करताना सादर केले. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने प्रस्तुत प्रकरणाची छाननी केली असता गौरव दळवी यांच्या नावाने सादर केलेले जात वैधता प्रमाणपत्र खोटे असल्याचे उघड झाले. समितीच्या अहवालानुसार सदर क्रमांकाचे प्रमाणपत्र ज्योती सदाशिव काळे यांना निर्गमित करण्यात आले होते असे समोर आले आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.